मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख त्यांची दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अपहरण करून अमानुषपणे मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. विशेष म्हणजे त्यांची निर्दयीपणे हत्या करताना त्याचं छायाचित्रण करताना मारेकरी हसत होते. या घटनेची छायाचित्र आणि हत्या झाल्याचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या सहनशीलतेचा अंत झाला आणि ठिकठिकाणी आक्रोश करत मोर्चा आंदोलनं करण्यात येत आहेत. याचाच निषेध नोंदविण्यासाठी मारेकऱ्यांना, कटात सामील असलेल्यांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी शिंदेगट शिवसेना युवा सेनेच्या वतीनं पाचोरा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाल्मिक कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. तसेच मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर बारवकर, शहर प्रमुख भोला पाटील, सुमित सावंत, युवासेना तालुका प्रमुख अनिल पाटील, शहर प्रमुख सुरज शिंदे, गणेश चौधरी यांच्यासह शिवसेना, युवासेना, शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
किसान आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या वाल्मिक कराडचं करायचं काय? अरे या वाल्मिक कराडचं करायचं काय? या वाल्मिक कराडच्या बैलाला, या वाल्मिक कराडच्या बैलाला, अरे किसान आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे किसान आगे बढ़ो,
ये चारों बैलाला, अरे देशमुख कुटुंबाला न्याय, देशमुख कुटुंबाला न्याय. संतोष देशमुख यांच्या हत्ये मारेकऱ्यांना, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना, अरे जय भवानी, अरे छत्रपती शिवाजी महाराज की.
आज पाचोरा युवा सेना व शिवसेनेतर्फे वाल्मिक कराड या नराधमाचा पुतळ्याचं दहन आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे. आज मंत्री धनंजय मुंडे यांचाही राजीनामा झाला आहे. राजीनाम्याला नक्कीच उशीर झाला, पण काही का होईना सत्ताधाऱ्यांनी याची दखल घेतली आणि राजीनामा घेतला. उशिरा का होईना ही शंभर टक्के शासनाला जाग आलेली होती आणि वाल्मिक कराड व त्याचे सर्व नराधम सहकारी त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी. या शिक्षेसाठी अक्षरशः पत- पत्रकार बांधवांनी सुद्धा अक्षरशः हे व्यथा मांडताना रडू कोसळलं होतं अनेक पत्रकारांना. अशा पद्धतीने पत्रकार बांधवांनी कायम हा विषय जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला, जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न केला व आता आम्ही आज पुतळा दहन केलंय, पण त्याला फाशी न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन युवा सेना व शिवसेनेतर्फे पुन्हा छेडण्यात येईल अशी आम्ही ग्वाही देतो.
मस्साजोग येथील देशमुख हत्या हा क्रूरतेचा कळस आहे. या प्रकरणी अटकेत असलेले वाल्मिक कराड यांचा पुतळा आज युवा सेनेतर्फे दहन करण्यात आला आहे. तसेच मस्साजोग प्रकरणी जे कोणी आरोपी असतील यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. क्रूरतेचा एकदम कस गाठला गेला आणि या क्रूरतेमधून या वाल्मिक कराड सारख्या निर्दयी व त्यांच्या सहकार्य यांनी जे निर्दयीपणे जी मस्साजोग येथील सरपंच स- संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आणि वाल्मिक कराड व त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या विरोधात आज आम्ही पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत आम्ही त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी युवा सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे आज आम्ही या ठिकाणी करत आहोत व निषेध आंदोलन म्हणून आम्ही वाल्मिक कराड यांचा पुतळा आज इथं दहन करणार केला आहे. वाल्मिक कराड सारख्या या महाभयंकर राक्षसाला ही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आजचा हा आमचा जो पुतळा दहनाचा जो हे होता, जे आम्ही निवेदन देतोय, हे आम्ही फक्त आणि फक्त वाल्मिक कराड व त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी, या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे. आम्ही कुठल्या पक्षाच्या, कुठल्या दोषाच्या विरोधात नाही. आम्ही या वाल्मिक कराड सारख्या विकृत बुद्धीच्या निषेधार्थच आज हा पुतळा दहन करतोय. ते राजीनामा जो उशीर झालाय याबद्दल जी वरिष्ठांनी जी दखल घेतली ती उशिरा का होईना तिची दखल झाली. जोपर्यंत आरोप प्रत्यारोप दाखल जे जे काही न्याय प्रविष्टची गोष्ट होती, अजिबात नाही, सत्ताधाऱ्यांनी पाठीशी घातलंच नाहीये. ज्या जोपर्यंत कागद बोलत नाही तोपर्यंत सत्ताधाऱ्यांनी कारवाईसाठी उशीर केला, पण कागद आला त्याबद्दल आमदारकीवरून नक्कीच पाय उतार झाला पाहिजे. पण त्या त्या पद्धतीची जे काही आहे प्रक्रिया, ती प्रक्रिया वरिष्ठ लेवलला मुख्यमंत्री साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा हे त्या प्रकरणाची दखल घेतील व नक्कीच पाहिजे तशी कारवाई ही त्या लोकांवर करतील. परंतु आजचं जे काही आम- आपला जो निषेध होता ते आरोपी वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या निषेधार्थच होता. त्याबद्दल आम्ही आज इथं वाल्मिक कराडांचा पुतळा दहन करून माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन सादर करतोय.